आगरी कोळी समाजातील एक नेतृत्व की ज्यानं स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं आणि तुम्हा आम्हा समाजाला न्याय मिळवून दिला, ते दिबा पाटील. साडेबारा टक्क्यांसाठी जे दिवस रात्र शासनाशी भांडत राहिले ते दिबा पाटील. गोर गरिबांना आपलं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी ज्या व्यक्तिमत्वानं मदत केली ते दिबा पाटील. आणि नवी मुंबईच्या विमानतळाला कोणाचं नाव? लोकनेते दिबा पाटील साहेबांचंच नाव.
साडेबारा टक्क्याचा शिल्पकार साहेब तुमच्याच नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
साहेब पाच वेळा होते आमदार, हे पाच वेळा होते आमदार, हे होऊन गेले हो खासदार, हे होऊन गेले हो खासदार. त्याच्या मुले मिळालं बल, त्याच्या मुले मिळालं बल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचं.
साडेबारा टक्क्याचा शिल्पकार साहेब, तुमच्याच नावाचा जय जयकार. साडेबारा टक्क्याचा शिल्पकार, तुमच्याच नावाचा जय जयकार. कसा कसा मी एकवट बल, कसा कसा मी एकवट बल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुट. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, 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 दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.